Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. Shri Swami Samarth Bhakri centre. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे तांदळाच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या भाकरी व चपाती, पुरणपोळी ऑर्डरप्रमाणे मिळतील. Proprietor Arun Karnuk, eight three nine zero double nine three four two zero. Karjat Khalapur शिवसैनिकांचा मोर्चा – गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच श्री. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ही केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीवरचा मोठा डाग आहे. गावच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून देणाऱ्या देशमुख यांना निर्दयपणे संपवलं जाणं ही क्रूर आणि संतापजनक घटना आहे. बीड जिल्ह्यातील आपलं दहशतीचं साम्राज्य निर्माण करणाऱ्या कुख्यात गुंड वाल्मिक कराडने अनेक निष्पाप नागरिकांपासून ग्रामसेवक, सरपंच, नगरसेवक यांना सर्वांना धाकात ठेवलं. श्री. संतोष देशमुख यांच्या हत्येने त्यांच्या अमानुष प्रवृत्तीचा कळस गाठला आहे. कर्जत-खालापूर मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला, ज्यामागे ज्यामध्ये वाल्मिक कराडला भर चौकात फाशी द्या, अशी ठाम मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली. गुन्हेगार आणि त्यांच्या साथीदारांवर तातडीने फा फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात शिवसैनिकांचे उपजिल् शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सन्माननीय श्री भाई गायकर, तालुका प्रमुख श्री सुदामदादा पवाळी, तालुका संघटक श्री शिवराम बदे, विभाग प्रमुख श्री शिवाजी देशमुख, जिल्हा संघटक श्री शिवाजी शेठ जगताप, विभाग प्रमुख श्री रत्नाकर बडेकर, श्री विलासदादा मोडक, शहर प्रमुख श्री अभिषेक सुर्वे, श्री रवींद्र शिर्के, सरपंच श्री नाथा आगज, सौ मानसी कदम यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.